त्या नेत्याला सुद्धा इथ ज्युनियर लोकांचं ऐकावं असं वाटत आम्ही मात्र आम्ही ज्या जिल्ह्यात काम करतो ज्या तालुक्यात काम करतो तिथे आम्हाला आमचा ज्युनियर कार्यकर्ता बरोबर येईल ना आम्हाला ओव्हरटेक करील काही याची भीती वाटते सारखं ज्युनियर माणसाला दाबितो आमच्या जवळचा कोण नेत्याला बघतो आमची टिमकी कोण वाजील त्याला बघतो आमचे फ्लेक्स कोण लावील त्याला बघतो आमचा पंटरगिरी कोण करील त्याला बघतो आम्ही मी जरा फार स्पष्ट बोलतो याच कारण असं शिबिरे मी आठ दहा वेळा महाराष्ट्रात फिरलेलो आहे दोन हजार पंधरा पासून आदरणीय सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या प्रशिक्षणाच्या संदर्भात काम करतोय दोन हजार पंधरापासून प्रशिक्षण घेत असताना मी पेपर दिलेले आहेत लोकांना पंचवीस मार्काचे ते पंचवीस मार्काचे पेपर सोडवताना साधे साधे प्रश्न होते हो पंडित नेहरूंचे तीन विचार सांगा महात्मा फुल्यांचे तीन विचार सांगा पवार साहेबांची पाच कामं सांगा यशवंतराव चव्हाणांची तीन कामं सांगा मला सांगायला एक नमुना म्हणून सांगतो एक क्लासमध्ये कुणीच येत नाही फार थोडे येतात पवार साहेबांची कामं सांगा म्हटले की आपल्या पुढे फक्त महिला आयोगाचं धोरण आणलं आरक्षण दिलं आंबेडकर नामांतर केलं विद्यापीठाचं आणि कर्जमाफी केली पाचवं सहावं कामं आम्हाला पवार साहेबांचं सांगता येतं का मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे लोक माझे ती हे पुस्तक किती जणांनी वाचलं हातवर करा प्रश्न विचारले अडचण होईल बरं का तुम्ही एवढ्यांनी हातवर केल्यात मी त्या प्रश्न पत्रिकेमध्ये एक प्रश्न विचारला होता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुणी स्थापन केलं त्याचं उत्तर आलं होतं यशवंतराव चव्हाण मित्रांनो आज आपण ज्या परिस्थितीत काम करतोय ना ती परिस्थिती फार महत्वाची आहे तुमचं कौतुक याच्यासाठी आहे तुम्ही साहेबांसोबत आहात तुम्हाला कळलंय साहेब काय आहेत साहेब व्यक्ती नाहीत साहेबांकडे मी जेव्हा पाहतो तेव्हा साहेबांना विचार म्हणून पाहतो साहेब एक चालतं बोलतं विद्यापीठ आहेत विद्यापीठ आहेत साहेबांना रिटायर व्हा म्हणणाऱ्यांची गरज त्यांची स्वतःची नाहीये आजीदादा जेव्हा म्हणतात साहेब तुम्ही रिटायर व्हा निवृत्त व्हा आशीर्वाद द्यावा तेव्हा ती गरज अजितदादांची नसते ती गरज भाजपाची आहे फक्त ते अजितदादाच्या तोंडून बोलत आहेत मग साहेबांची राष्ट्रवादी म्हणजे नेमकं काय काय राष्ट्रवादी म्हणजे काय अनेक जण सांगतात आम्ही राष्ट्रवादी बरोबर आहोत साहेबांच्या विचाराबरोबर आहोत फुले शाह आंबेडकरांच्या विचाराबरोबर आहोत त्या विचार कोणता नेमका राष्ट्रवादी म्हणजे काय राष्ट्रवाद त्यांचा आणि आपला काय नेमका काय फरक आहे आपण का तिकडे जाऊ शकत नाही एक वेळेस माझ्यासारखा कार्यकर्ता घरी बसेल पण तिकडे जाऊ शकत नाही याचं कारण आम्हाला वैचारिक बूड दिले साहेबांनी वैचारिक बूड वैचारिक बेस दिलेला आहे तो काय बेस आहे मित्रांनो थोडक्यात सांगतो फार विस्ताराने बोलणं मला शक्य नाही मी आठ तासाचं माझं शिबिर आहे म्हणून मी पुस्तक लिहिलंय त्याच्यासाठी काल जे माझं म्हणजे मी, मी आनंदी खूप माझं पुस्तक साहेबांच्या हस्ते प्रकाशित झालं ते पुस्तक म्हणजे तुमचं टोटल प्रशिक्षण आहे कारण मी आठ वर्ष प्रशिक्षण घेत असताना जे अनुभव आले त्या अनुभवाच्या आधारानं खूप अभ्यास करून फार त्याच्यामध्ये विचार करून मी ते पुस्तक दिलेलं आहे टू द पॉईंट लिहिलेलं आहे बेसिक गोष्टी त्याच्यात लिहिल्या तुम्ही स्टार्ट टू एंड पर्यंत वाचलं की तुमचं प्रशिक्षण होऊन जाते ते कुणी पण वाचावं आर एस एस वाल्यांनी सुद्धा वाचावं वा। तर त्यांच्यासाठी पण लिहिले मी त्याच्यात मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी म्हणजे काय कुठं राष्ट्रवादी आहे तर जन्मता आपण एक माणूस असतो आपल्या भोवती पहिलं कुटुंबाचं रिंगण तयार होतं त्या कुटुंबामध्ये सहा सात वर्षाचं बाळ जेव्हा खेळत असतं त्या कुटुंबातल्या प्रत्येक वस्तूला ते म्हणतं ही माझं आहे माझं आहे त्या कुटुंबाच्या रिंगणातनं बाहेर पडल्यानंतर त्याच्याभोवती दुसरं रिंगण तयार असतं ते असतं भावकीचं रिंगण तो त्याच्या आडनावाच्या लोकांना म्हणतो आमची आहेत माझी आहेत हे आमचं जग आहे भावकीच्या रिंगणातनं बाहेर पडतो तेव्हा त्याच्याभोवती तिसरं रिंगण तयार असतं ते जातीचं रिंगण तयार असतं त्या जातीच्या रिंगणात तो वावरतो म्हणतो ती आमची आहेत कोणत्या का भावकीतला बा, ना पण आमच्या जातीचा आहे ना मग आमचं आहे त्या जातीच्या रिंगणातनं बाहेर पडलेला तो मुलगा तरुण झाल्यानंतर वीस एकवीस वर्षाचा झाल्यानंतर त्याच्याभोवती पुढचं रिंगण तयार असतं ते असतं भाषेचं किंवा प्रांताचं रिंगण त्या प्रांताच्या रिंगणात तो वावरतो जिथे मनसे सुरू होते आणि संपते त्या भाषेच्या प्रांताच्या रिंगणातन बाहेर पडल्यानंतर पुढचं चौथं रिंगण त्याच्या भोवती तयार असतं ते असतं धर्माचं रिंगण ते रिंगण सहसा तुटत नाही कुठल्या का जातीतला ना कुठल्या का असं ना कुठल्या का प्रांतातला असे ना पण आमच्या धर्माचा आहे ना मग तो आमचा आहे एपी आहे त्याला लोंग कोण लँग्वेज बरं का एपी एपी म्हणजे आपल्यापैकी ना म्हणजे हिंदू धर्माचा आहे ना मग आपलाच आहे मुस्लिम आहे का मग आपलाच आहे त्या धर्माच्या रिंगणाच्या तोडून पलीकडे गेल्यानंतर राष्ट्र नावाचं रिंगण आहे जिथे पवार साहेब काम करतात त्या कुठल्याही रिंगणामध्ये पवार साहेब अडकलेले नाहीत जर मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तर मी या पाच सहा रिंगणामध्ये अडकलेला नसेल तर कार्यकर्ता त्यालाच म्हणतात जो त्या गर्दीतनं बाहेर येतो गर्दीचं प्लॅनिंग करतो गर्दीच्या भल्याचा विचार करतो गर्दीला सकारात्मक बदलाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि ते नियोजन करतो ते काम स्वतः स्वतःच्या खांद्यावर घेतो ती स्वप्न स्वतः खांद्यावर घेऊन चालत असतो त्याला कार्यकर्ता म्हणतात ज्याच्या संवेदना जागे असतात आणि म्हणून कार्यकर्ता आणि राष्ट्रपती राष्ट्रवादी कुठेही लक्षात आलं का आणि त्याच्या पलीकडे आपले संत काम करतात आता विश्वात्मके देवे हे विश्वची महादेव घर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात म्हणून संतांची अडचण त्यांना होते याचं कारण असं संतांनी जे समता बंधुता सामाजिक न्याय आपला राज्य घटनेत आलंय ना हे संतांच्या विचारात आधीच आलेलं आहे आधीच आलेलं आहे मित्रांनो राज्य घटनेत तर समता म्हणजे काय त्यांचं आपलं भांडण कुठे माहितीये का, का? आपण म्हणतो समता ते म्हणतात समरसता समरस्ता आणि समतेतला फरक आपल्याला कळला पाहिजे जेव्हा आपण समता म्हणतो तेव्हा जाती लिंग भेद प्रांत धर्म हे सगळे भेताभेद विसरून आपण एक होऊया त्याला समता म्हणतात आणि ते म्हणतात जात तशीच राहू द्या धर्म तसाच राहू द्या स्त्री पुरुष तसेच भेद राहू द्या सगळे भेदाभेद तसेच ठेवून आपण एकत्र राहू त्याला म्हणतात समरसता भुजबळ साहेबांना मला हाच प्रश्न करायचा आहे तुमची समता परिषद म्हणजे स्वजातीची परिषद आहे का त्याच्यामध्ये किती व्ही आहेत किती एस सी आहेत किती मुस्लिम आहेत आज दुर्दैवाने फुलेश्व आंबेडकरांचा जाती अंताचा लढा आम्ही विसरलोय आम्ही राष्ट्रपुरुषांना जाती जातीत वाटून घेतलंय संतांना जातीत वाटून घेतलंय आम्हाला पवार साहेब कळणार कसे फुलेश्व आंबेडकरांचा विचार म्हणजे जाती अंताचा विचार आहे अंतिमता त्यांना जाती अंत करायचा होता हे लक्षात ठेवा त्यामुळे आपण जर कार्यकर्ते असू या सहा रिंगणात आपल्याला वा अडकता येणार नाही या रिंगणाच्या बाहेर जाऊन काम करावं लागतं मित्रांनो पुढचं बोलतो आता खूप कमी वेळ आहे माझ्याकडे पुरोगामीच्या विरुद्ध प्रतिगामी असतं साहेबांनी जी पुल आघाडी काढली होती त्याच्यावर एक वाक्यात सांगतो ती पुरोगामी लोकशाही दल होतं प्रतिगामी लोकशाही दल नव्हतं त्याच्यामध्ये जनसंघ नव्हता आणि भारतीय जनता पार्टी नव्हती भारतीय जनता पार्टीचा जा जन्मच झालेला नव्हता त्यामुळे जर कुणी म्हणत असेल ना अडतीसा वर्षांनी साहेबांनी असं केलं आणि मी आता चौसष्टाव्या वर्ष असं करतो तर त्याला काहीच आधार नाही मी व्हिडिओमधून उत्तरं दिलेली आहेत सगळ्या त्याची त्याला मला तिकडे जायचं नाहीये आपल्याकडे कार्यकर्ते निर्माण करतात पवार साहेबांनी आयुष्यभर कार्यकर्ते केले सुप्रिया ताईंना आवडणार नाव ना घेतलेलं पण मी नाव घेतोच मी काय मिंदा ना नाही मी कोणाचा लाभार्थी नाही साहेबांनी कार्यकर्ते तयार केले मी परवा बारामतीला सुप्रिया ताईंच्या बरोबर शेतकरी आक्रोश मोर्चात गेलो होतो त्याच्या आधी गेलो होतो दोन तीन महिन्यामध्ये फेर फटका मारण्यासाठी बारामतीतली काय परिस्थिती आहे पवार साहेबांनी कार्यकर्ते निर्माण केले ते साहेबांच्या सोबत आहेत पण अजितदादांनी ठेकेदार तयार केले मुकदम तयार केले दहा बारा मुकदम बारामती तालुक्यात आत्ता मुकदम म्हणजे काय माहिती का तुम्हाला मुकादम मुकादम म्हणजे वरच्याला मुकाल खालच्याला दम वरच्या खाल मुका म्हणजे आजी दादाला मुकाल खालच्याला दम द्यायचा आहे दादा बंडे असं नाही करायचं दादा बंडे तसं नाही हे मुकदम दहा बारा तयार केल्यात बारामती तालुक्यात आणि सध्या ते मुकदम काम करतायत तिथे मित्रांनो पुढचा मुद्दा आहे माझा आपली राज्यघटना आहे त्यांची मनुस्मृती आहे आपला भारतीय राष्ट्रवाद आहे त्यांचा हिंदू राष्ट्रवाद आहे हिंदू राष्ट्रवादे त्यांची घटना मनुस्मृती आहे चातुर्वर्ण व्यवस्थेवर काल बोललं गेलं जाती व्यवस्थेवर बोललं गेलं चातुर्वर्ण व्यवस्थेबद्दल स्वतंत्र तासभर बोलता येईल पण आता वेळ नाही पवार साहेबांच्या बद्दल, बद्दल आपण जी काय कामं सांगतो मला सांगा मराठा आरक्षणाच्या संदर्भात साहेबांच्यावर खूप टीका केली गेली एक माणूस राज्यातला बोलत नव्हता तो नामदेव जाधव चमको चमकोगिगिरी करणारा रिलस्टार तो नामदेव जाधव त्याचा कार्यक्रम आम्ही बंदोबस्त केला उत्तरं दिली चौऱ्याण्णवच्या जी वर जर बोलत होता तो आपल्याला कन्फ्यूज होते अरे पवार साहेबांनी काय केलं का नाही मराठ्यांसाठी मेसेज फिरत होते व्हॉट्सअपला इतकं चाललं होतं पवार साहेबांच्या विरोधी सत्तर वर्षात काय केलं चाळीस वर्षात काय केलं आमची लेखर उपाशी राहिली पवार साहेबांनी जे केलंय ना ते आपल्याला शोधावं लागतं कारण साहेबांनी कधीच स्वतःचं मार्केटिंग केलं नाही ज्या चौऱ्याण्णवच्या जी आर बद्दल बोललं गेलं त्या चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये कुणबीचा उल्लेख आहे कुणीतरी सांगत होत की ही दोन जाती खोडल्या आणि ह्या जाती घातल्या असं खोडून नाही करता येत राज्य सरकारला तो अधिकार नाही मागास वर्ग आयोगाची शिफारस लागते मुख्यमंत्र्यांच्या मनावर नसतं सगळं कुणबी त्याच्यात होती म्हणून दोन हजार चार पासून कुणबीचे दाखले मिळत आहेत हे कोणामुळे झालं फडणवीसांनी केलं का भारतीय जनता पार्टीने केलं का आरक्षणाचा एक तर निर्णय या देशातला भारतीय जनता पार्टीने घेतलेला मला दाखवा एकच निर्णय की जो भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला आहे एकही निर्णय नाही मित्रांनो त्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा मराठा विरुद्ध ओबीसी दलित विरुद्ध मराठा हिंदू विरुद्ध मुस्लिम मुस्लिम विरुद्ध हिंदू असं सगळं वारात वातावरण तयार करून स्वतःचं शिजवायचं कार्यक्रम त्यांचा चाललेलं आहे त्याच्यावर खूप बोलता येईल पण वेळ नाही मराठा आरक्षण शरद पवार लागतात ओबीसी आरक्षण शरद पवार तर निर्णयकर्तेच आहेत धोरण अंथाना धोरण ठरवताना शरद पवार असतात औद्योगिकरणाची वाढ करताना यशवंतराव चव्हाणांचं बीज होतं रवलेलं त्याचे वाढ करताना शरद पवार असतात कृषी विकासाचा दर वाढतो कर्जमाफी करते शेतीमालाची निर्यात होते शरद पवार असतात पुरोगाम्यानी सांस्कृतिक चळवळीला फाईट करणारे लोक तिथं शरद पवारांना जवळ सोबत घेतात सहकार चळवळ वाढवण्यामध्ये पवार साहेब असतात बदनाम करण्यामध्ये ते लोक असतात क्रीडा धोरण साहेब राबवतात साहित्यिकांच्यासाठी साहेब काम करतात वारकरी संप्रदायासाठी अनेकांना माहीत नसेल म्हणून मी सांगतो मी वारकरी संप्रदायातलं आहे साहेबांचं भागवत वारकरी संमेलन मी आळंदीत घेतलं होतं तुमच्या माहितीसाठी सांगतो आळंदीमधली जी प्रथित आहे जुनी सर्वात जुनी जोग महाराजांची शिक्षण संस्था ना वारकरी शिक्षण संस्था त्या संस्थेला साहेबांनी ब्याऐंशी साली दहा लाख रुपये दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी देतलं दहा लाख रुपये ब्याऐंशी झाली त्या वारकरी शिक्षण संस्थेत आता जे महाराज लोक होत्या त्यांना माहितच नाही साहेबांनी काय केलं तीर्थक्षेत्र विकास आराखडा नावाची स्कीम साहेबांनी सुरू केलेली आहे ते माहीत नसतं आपल्याला अनेक गोष्टी आहेत यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ साहेबांनी निर्माण करून दिलं संरक्षण दलामध्ये पहिल्यांदा मुली महिला आल्या त्या साहेबांमुळे आल्या पायलट मुली दिसतात ना हे युवतींनी सांगितले पाहिजे सक्षना महिला अध्यक्षांनी सांगितलं पाहिजे की संरक्षण दलामध्ये ज्या मुली आहेत त्या साहेबांमुळे आहेत पलीकडे ज्या कोणी महिला आहेत ना तिकडे काम करतात महिला आयोग वगैरे सांगतात नाटकं करतात रील स्टार बनतात त्यांना माहीत नाही पवार साहेबांनी तुम्हाला ती संधी मिळून दिलेली रील स्टार आहेत रील स्टार सोशल मीडियावर स्टार व्हायला काय लागतं महिन्याला पाच पन्नास रुपये खर्च करायचे झालं सेल्फ प्रमोशनसाठी काही जण धडपडतात पुढचा मुद्दा आहे शिवशाहू फुले गांधी आंबेडकर हे आपलं आधारस्तंभ आहेत हे वाचलेच पाहिजेत त्याला ऑप्शन नाही जर तुम्ही कार्यकर्ते आहात तालुका अध्यक्षात पदाधिकारी आहात जिल्हा अध्यक्षात शिवाजी महाराज वाचले पाहिजेत सेतू माधवराव पगडी असतील नरहर कुरुंदकर असतील यांचे वाचले पाहिजेत शाहू महाराजांचं पुस्तक वाचलं पाहिजे त्यांचे बरेच पुस्तकं आहेत महात्मा फुल्यांचं गुलामगिरी वाचलं पाहिजे शेतकरी आसूड वाचला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण कोळून पिले पाहिजेत गांधी वाचले पाहिजेत माझे सत्याचे प्रयोग माझ्या स्वप्नातील भारत वाचला पाहिजे नेहरू वाचले पाहिजेत हे वाचल्याशिवाय आपल्याला उत्तर देता येत नाही सोशल मीडियात आपण लिहिताना जयंत्या पुण्यतिथा टाकतो हो। वाढदिवस टाकतो हो। पण आपण का पोस्ट एखादी लिहित नाही आज तुम्हाला माझा नंबर काही लोकांचा असेल पण मी नंबर देतो रोज एक तरी पोस्ट भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध पडली पाहिजे आपली ती फेसबुकवर असेल इन्स्टावर असेल व्हॉट्सअपला स्टेटसला असेल ट्विटरवर असेल एक तरी पोस्ट एक तरी माझ्याकडे पन्नास प्रश्न प्रदेशला दिलेले आहेत प्रदेशने राज्याला जिल्ह्याला दिले होते पन्नास प्रश्न विचारले विचारलेत रोज एक प्रश्न विचारला तरी पन्नास दिवस पुरतील पण तुम्ही ते प्रश्न विचारायचे धाडस दाखवा सोशल मीडियात दुसरं काहीच टाकू नका वाढदिवसाला शुभेच्छा वैयक्तिक द्या ग्रुपवर टाकूच नका कशाला वेळ घालवता सगळ्यांचा वैयक्तिक शुभेच्छा द्या सगळ्यांना जयंत्या पुण्यतिथा करत राहू वैयक्तिक पात्र दुसरा मुद्दा असेल कार्यकर्त्यांचे तीन प्रकार आहेत एक विचारनिष्ठ कार्यकर्ता असतो विचारावर श्रद्धा ठेवून विचारावर प्रेम करून काम करणारा विचारनिष्ठ एक प्रकारचा कार्यकर्ता असतो दुसरा असतो तो व्यक्तिनिष्ठ असतो त्याचा व्यक्ती जिकडे जाईल हा तिकडे चाललेला असतो तिसरा असतो संधी साधू तो व्यक्तिनिष्ठही नसतो आणि विचारनिष्ठ नसतो संधी साधू कुठं संधी मिळेल चालला तिकडे त्यामुळे तीन प्रकारचे कार्यकर्ते असतात आपण बघायला लागेल समयदान देणारा एक कार्यकर्ता असतो अर्थदान देणारा एक कार्यकर्ता असतो आणि जीवनदान देणारा एक कार्यकर्ता असतो ज्युनियर कार्यकर्त्यांची आपल्याला अडचण वाटून देऊ नका बाकी मला संघटना पातळीवर प्रदेश अध्यक्ष इथं आहेत पवार साहेब आहेत सुप्रियाबाई सगळे नेते इथं आहेत म्हणून बोलतो गेल्या पंधरा वर्षात साहेबांनी राज्यात पक्षाच्या संघटनेकडे लक्ष दिलं नाही पूर्वी संघटनेला महत्त्व होतं सुरुवातीला मी निरीक्षण करतोय मी अभ्यासक कार्यकर्ता आहे मी मोघम जीवन जगत नाही मोघम राजकारणात नाही माझा पुढचा पाच वर्षाचा प्लॅन आत्ता तयार आहे मी एकसष्टीला काय करेल माझं मी आत्ता ठरवलेले काय नाही मिळलं तर मला काय करायचं मी आता मी अंधारात नाही चाच पडणार म्हणून ते पुस्तक लिहिले तुम्ही सुद्धा अंधारात कुणी चाच पडू नका राजकारणात मी कशासाठी आहे मला क्लिअरिटी पाहिजे मला काय लढायचंय मिलिटरीमध्ये एक मंत्र असतो बघा कॅप्टन असतो सैनिकांना युद्धाला जाण्यापूर्वी सूचना देतो तो सांगतो सूचना दिल्यानंतर शेवटचा प्रश्न त्या सैनिकांना तो कॅप्टन विचारतो शक काय विचारतो तो, तो, तो शक जर शक असेल एखाद्याला तर त्याला बाजूला घेतला जातो बाकीच्यांना पुढे पाठवलं जातं तर आपल्यापैकी जर कोणाला शक असेल डोक्यात शंका असेल तर तुम्ही लढू शकणार नाही निशंक होऊन आपल्याला काम करावं लागेल खरं तर प्रश्न उत्तर करता येतील पण वेळ नाही व्यक्तीपेक्षा आपण संघटनेला महत्व वाढवलं पाहिजे माझी नेत्यांना हात जोडून विनंती आहे हात जोडून कळकळीची कल विनंती आहे व्यक्ती मोठा करू नका संघटना मोठी करूयात आपण सगळे मिळून आपण व्यक्ती मोठी करीत राहिलो दुसरं जे काय सेल फ्रंटल आहेत आपले वेगवेगळे बऱ्याच तक्रारी अशा ऐकायला मिळतात की आम्हाला काय कृती कार्यक्रम नाही जिल्हाध्यक्ष आम्हाला असं का काय असतं ते आपण एकमेकांनी एकमेकाला संघटनेसाठी महत्व हो देऊन पुढे जाऊ या कृती कार्यक्रम आपले आपण ठरू शकतो अनेक गोष्टी आहेत बूथ कमिट्या पद जयंत पाटील साहेब सातत्याने बूथ कमिट्यांचा आग्रह धरतात एक तास राष्ट्रवादी किती काम करायचे आपल्याला चोवीस तासाचा दिवस असतो वेळेचं नियोजन करा चोवीस तासातलं मला सांगा पवार साहेब या वयात जर सोळा तास काम करत असतील सोळा तास आज बिझी आहेत साहेब आपण मी तुम्हाला प्रश्न विचारतो तुमचे आठ तास जातात झोपण्यामध्ये विश्रांतीमध्ये काय याच्यामध्ये आठ तास जातात कामधंद्यामध्ये मद उरलेले आठ तास जातात कुठे याचा हिशोब लावा स्वतःला विचारा माझे आठ तास जात त्याच्यासाठी म्हणतोय ते चॅरिटी कमिशनर कडे कर सुद्धा नोंदलेलं नाही निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता दिलेली नाही विधानसभेच्या दोन्ही सभागृहात त्यांना मान्यता नाही म्हणून कुठेही कुणी लिहिताना बोलताना वाचताना जोपर्यंत निवडणूक आयोगाचा निकाल येत तो नाही तोपर्यंत त्यांना अजित दादा मित्रमंडळ म्हणायचं आणि त्या अजित दादा प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे राष्ट्रीय अध्यक्ष स्वयं घोषित अजित दादा आहेत मित्रांनो मी सोल परिणाम देऊन ठेवतो मी पाच वाजेपर्यंत बोलू शकतो पण शिबिरासाठी मी तुमच्या जिल्ह्यात येऊ शकतो मला प्रदेश अध्यक्षांनी पुढच्या वक्ते आहेत पुढच्या वक्ते आहेत पाच पुढं नंबर घ्या माझा नंबर घ्या माझा युट्यूब आहे बर दोन मिनिटं तुमच्यासाठी बोलतो दोन मिनिटं तुमच्यासाठी बोलतो दोन मिनिटं तुमच्यासाठी बोलतो पुढचे वक्ते आहेत मला तुमच्या जिल्ह्यात यायचंय मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करायचा आहे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले शंभर आमदार निवडून आणायचे आहेत मला खासदार पवार साहेबांचे दोन आणखी निवडून आणायचे आहेत मला तुमच्या जिल्ह्यात यायच आहे तुमच्या जिल्ह्यातले प्रत्येक जिल्ह्यातले मला दोनशे दोनशे तीनशे तीनशे कार्यकर्ते मला तयार करायचे आहेत त्यांना बेसिक गोष्टी सांगायच्या का लढायचे ती लढाई सांगायची मला मित्रांनो तुम्ही मला बोलवू शकता मित्रांनो वेळेचं मी बंधन पाळतोय सुप्रियाता यांनी मला वेळ दिलेली आहे पण माझा नंबर तुमच्याकडे घ्या अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे बावीस सातशे बावीस बावी बावी सा। युट्यूबला माझं सत्याग्रही विकास लवांडे चॅनल आहे सत्याग्रही या चॅनलवर अनेक व्हिडिओ असतात मी दर आठवड्याला एक दोन व्हिडिओ बनवत असतो आजीदादाच्या संदर्भातला व्हिडिओ आहे सगळ्यांच्या संदर्भातला आहे आहो ते सुप्रियातांना काय नाही दिलं साहेबांनी अठरा वर्ष संसद रत्न आहेत भाजपमध्ये एक सुद्धा संसदरत्न खासदार नाहीये आपल्याकडे दोन संसदरत्न आहेत सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे बावन कुळ्यांना माझा सवाल आहे फडणवीसांना सवाल आहे तुमच्याकडचा एक रत्न खासदार दाखवा गेले दहा वर्षातला भारतीय जनता पार्टीतल्या सुद्धा कार्यकर्त्यांना मी प्रश्न विचारला माननीय आमदार रोहितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली महिनाभर आम्ही युवा संघर्ष यात्रा काढली आठशे किलोमीटर चाललो महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक विचारत होतो देशाचा कृषी मंत्री कोण आहे कोणाला सांगता येत नाही बारामतीत परवा प्रश्न विचारला लोक म्हणले शरद पवार आहेत <laughs> दहा वर्षातलं एका कृषी मंत्र्याचं नाव सांगा आधीच पण आता तर ता सुप्रियाता म्हणल्या आता रिक्त जागा आहे ती कृषी मंत्रीच दहा वर्ष आम्हाला माहित नसेल तर आमचा कसा शेतीचा विकास होईल आज मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये साहेबांचं मी मागाचं योगदान थोडक्यात सांगितलं वेळ याभावी पण चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये कुणबी आला अण्णासाहेब पाटलांनी जे ऐंशी साली मराठा आरक्षण मागितलं होतं ते जातीवर आधारित मागितलं नव्हतं ते आर्थिक निकषावर मागितलं होतं तो प्रयत्न सुद्धा साहेबांनी केला होता कोर्टात टिकला नाही पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा आर्थिक निकषावर आरक्षण दिलं होतं कोर्टात टिकलं नाही मंडळ योगाची अंमलबजावणी केलं तर इंदिरा साहनी खटला चालला नऊ जजेसच्या बेंचने निकाल दिला त्या निकालानंतर राज्य मागासवर्ग आहे केंद्रीय मागासवर्ग नेमला गेला त्याचा आव्हान आला दोनशे बहात्तर जातीच्या तीनशे शेहेचाळीस जाती झाल्या शे जा त्याच्यानंतर त्याचा अंमलबाजावणी पहिल्यांदा या देशात कोणी केली असेल महात्मा फुल्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पहिल्यांदा कायदेशीर अंमलबाजावणी कोणी केली असेल ती पवार साहेबांनी केलेली आहे साहेब एक धोरणकर्ते नेते आहेत मंडल आयोगाच्या साठी अंमलबजावणी केल्यानंतर पुन्हा खत्री आयोग नेमला तुझी अन्न साली तेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री नव्हते मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले खत्री आयोगाने स्पष्ट सांगितलं कुणबिन मराठा एक नाही कोर्टाचे निकाल सातत्याने विरोधात गेले नंतर नेमला बापट आयोग दोन हजार चार साली तो दोन हजार आठ साली आला खरं तर मराठा जातीवर आरक्षणाची मागणी पहिल्यांदा दोन हजार नऊ साली सुरू झाली राज्यातल्या अठरा मराठा संघटना एकत्र आल्या मग ते विनायक मेटे असतील पुरुषोत्तम खेडेकर असतील सगळी अठरा संघटनांची मंडळी एकत्र आली पहिला मराठा जातीवर आधारित आरक्षणाचा मोर्चा दोन हजार नऊला निघाला त्याच्यानंतर सातत्याने मोर्चे निघाले मग पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारमध्ये आपल्यानी सांगितलं आणि मग तो पुढचा घटनाक्रम तुम्हाला माहिती असेल की सोळा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं राणे समितीच्या अहवालानुसार नंतर गायपड समितीचा फडणवीसांनी आरक्षण मराठ्याने दिलं ते फसवा दिला केंद्र सरकारने एकशे दोनवी घटना दुरुस्ती केली होती राज्याचे अधिकार काढून घेतले होते फडणवीसांना माहिती होत तरी झालं निवडणुकीच्या तोंडावर आणि मराठा आरक्षण दिलं म्हणून सांगितलं आणि उद्धव ठाकरेंच्या ठपका ठेवला की आम्ही हायकोर्टात टिकवलं पण तुम्हाला सुप्रीम कोर्टात टिकवताना तेच वकील होते इकडचे वकील तिथे होते तुमचा गायपड समिती होती आयोग नव्हता त्या अहवालामध्ये प्रचंड त्रुटी वाटा डेटा नव्हता आणि राज्याचे अधिकार केंद्राने काढून घेतले होते त्या गायपड समितीच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाचा निकाल जेव्हा आला दोन हजार बावीस मध्ये तेव्हा केंद्राने पुन्हा अधिकार दिले आणि मग पुन्हा राज्याकडे अधिकार आता आले आता सुद्धा शिंदे समिती नेमली आयोग नंतर नेमला राज्य मागासवर्गायचे लोकांनी राज्य दिलेत हे शिंदे सरकार मराठ्यांना फसवतय खोके सरकार फसवतय मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल रोज होते मला तळमळ वाटते मी दोन तीन व्हिडिओ बनवलेले त्याच्यावर फसवतायत व फसवतायत कशाच्या आधारे तुम्ही तीस दिवसाची मुदत दिली होती कशाच्या आधारावर तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती हा माझा त्यांना सवाल आहे तुम्ही एक पत्रकार परिषद आठवली असेल जेव्हा ती गई एक मंत्री आणि दोन डी सेम अर्धे अर्धे जेव्हा पत्रकार परिषदेला आले होते तेव्हा एकनाथ शिंदे म्हणले आपलं काय बोलून मोकळं व्हायचं अजितदादा म्हणले ओके फडणवीस म्हणले माईक चालू आहे अशा पद्धतीने फसवणूक चालली आणि तिकडे ओबीसीकडे फडणवीस जात आहेत रोज छगन भुजबळांना हाताशी धरलंय फडणवीस आणि भुजबळ ओबीसींची माथी भडकवतायत एकनाथ शिंदे तिकडे जरंगे पाटलांचे तिकडे फॉलोअप करतायत अजितदादा मोदीचे आहेत अजितदादांचं गेले अनेक वर्ष एकच स्टेटमेंट आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ पण कसं देणार आहे जरा स्पेसिफिक सांगा नेमकी प्रोसिजर काय आहे तुमची जो जो कुणी असं म्हणतोय ना पवार साहेबांनी आहो पहिल्यांदा मानू पवार साहेब तिथे लाठीचार्ज झाला पवार साहेब सकाळी तिथे गेले कुणाला सुचलं नाही जायचं राज्यातला एक मेव नेता तिथे गेला डोकी फुटली त्या लोकांची मराठा आरक्षणावर लाठीचार्ज केला या फडणवीसांनी गृहमंत्री झाल्यावर वारकऱ्यांच्यावर लाठीचार्ज केला होता मराठा आरक्षणावर मराठा आंदोलकांच्यावर लाठीचार्ज केला बाया बापड्यांच्यावर लहान मुलांच्यावर डोकी फुटस्तोवर लाठीचार्ज केला मध्यंतरी सुद्धा आम्ही नागपूरला संघर्ष यात्रा काढली तिथे सुद्धा आमच्यावर चार्ज झाला अनेक ठिकाणी गृहमंत्री म्हणून हे फेल आहेत आपण सातत्याने एक म्हण आहे आपल्याकडे आमचा महाराष्ट्राचं काय बिहार युपी करायचं युपी बिहार करायचं काय हे आता युपी बिहारला बदनाम करू नका कारण क्राईम रेट या महाराष्ट्राचा क्राईम रेट मध्ये आपण देशामध्ये टॉप वन ला आहोत बिहार यूपी खाली आहे मी नाही बोलत आकडेवारी काढून बघा मी डिटेल सोशल मीडियात दिलेला आहे जर आमचा क्राईम रेट वाढलेलाच आहे तर आमचे फडणवीस गृहमंत्री फेल आहेत का नाही मग का आपण लिहायचं नाही सोशल मीडियावर का आपण बोलायचं नाही कुणाला घाबरतो आपण आपण निंदे नाहीत आपण लाभार्थी नाहीत आपण कार्यकर्ते आहोत मित्रांनो महिलांच्या चा अत्याचाराच्या संदर्भात महिलांना खूप कार्यक्रम आहे आप आपल्याकडे इथे अध्यक्ष आहेत आजी माझी सगळ्या युवतींना खूप कार्यक्रम आहे साडेचार लाख क्राइम रेट सांगतो त्याच्याचा साडेचार लाख महिलांच्यावर अत्याचार झालेत मग ते अन्यायाचे असतील अत्याचाराचे असतील बलात्काराचे असतील विनयभंगाचे असतील असे सगळे विषय घेऊन आपल्याला लढता येईल मी स्वल्प विराम देऊन ठेवतो माझं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा त्याच्यावर आपल्याला ऐकाय मिळे मी पुन्हा तुमच्या जिल्ह्यात येऊन मला बोलायचं आहे प्रत्येक फ्रंटल सेलचं मला शिबीर घ्यायला आनंद वाटेल आपण पुढे जाऊयात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार चोवीसला अनेपर्यंत आठ महिने आपण प्रचंड सगळेजण कष्ट घेऊयात एवढं बोलून मी थांबतो जय हिंद जय राष्ट्रवादी